त्यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. मनसे नेते avinash jadhav यांनी काल जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. मात्र आज ठाकरेंच्या आदेशानंतर avinash जाधवांनी आपला राजीनामा मागे घेतलाय आणि त्यामुळे avinash jadhav हे पुन्हा ठाणे आणि पालघर जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणार आहेत.
काल मी माझ्या ठाणे आणि पालघर जिल्ह्याचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता आणि तो देण्याच्या मागचं माझं उद्देश असं होतं की ठाण्यात मनसे ठाणे पालघरमध्ये एकही आम्ही जागा निवडून आणली नव्हती आणि त्याची नैतिक जबाबदारी माझी आहे, तो म्हणून मी तो राजीनामा दिला होता. माझ्याकडे पक्षात 3 पद आहेत. एक पक्षाचं नेतेपद आहे, दुसरं नाभिक सेनेचं अध्यक्षपद आहे आणि तिसरं जिल्हा अध्यक्षपद, अशी 3 पदं होती. सो त्यातल्या एका पदाचा मी राजीनामा दिला होता आणि उर्वरित मी पक्षाचा नेता होतोच, तो मी नेता म्हणून देखील काम करू शकत होतो. परंतु आज सकाळी मला सन्माननीय राजसाहेबांनी बोलवलं होतं आणि सन्माननीय साहेबांनी मला पुन्हा आदेश दिलेला आहे की ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्याची जबाबदारी तुझी आहे, तुला जिल्हाध्यक्ष म्हणून तिथे काम करायचं. मी याच्या आधीही सन्माननीय राजसाहेबांच्या प्रत्येक आदेशाचं पालन केलंय, आयुष्यात पुढे देखील सन्माननीय राजसाहेबांच्या सर्व आदेशाचं पालन करणार आहे आणि आज देखील साहेबांनी जो मला आदेश दिला त्याचं मी पालन करणार आहे. सन्माननीय राजसाहेबांनी मला राजीनामा हा वगैरे असं काही नसतं असं साहेबांचं वाक्य होतं. काम करत राहायचं असतं, यश जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल. सो मी साहेबांच्या आदेशाचं पूर्ण पालन करून आजपासून पुन्हा ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने वाढवणार.